आज वडोद बाजार सर्कलमध्ये आलेलो आहे. आज प्रचाराचा नारळ अ, Mangesh Sable यांनी अ, फोडलेला आहे. काय सांगाल, आजपासून तुम्ही नारळ फोडला आहे?
आज नारळ फोडलाय. हा नारळ प्रचाराचा नसून तरुण बांधवांच्या भविष्याचा नारळ आहे. प्रत्येक गावामध्ये तरुणांची फळी उभी करून भ्रष्टाचार नाहीसा करण्यासाठीचा हा नारळ आहे. प्रत्येक गावामध्ये शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, शालेय व्यवस्था, त्या रस्त्यांची व्यवस्था, शिवरस्त्यांची व्यवस्था सुधारण्याचा हा नारळ आहे. माय बहिणींना भगिनींना सुरक्षा पुरवण्याचा हा नारळ आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, एवढ्या वेळी सगळ्यांनी आशीर्वाद देऊन आमच्या दोघांच्याही पाठीमागे सविता भगवान कोलते आणि Mangesh Sable यांच्या पाठीमागे उभं राहावं.
काय सांगाल, आता तुम्ही भाषणामध्ये म्हणाला होतात की म्हणजे तुमच्या स्पीचमध्ये की सर्व मंत्र्यांचं आणि मोठ्या मोठ्या लोकांचं लक्ष या वडोद बाजारकडे आहे.
युती झाली होती, युतीमध्ये ही जागा सुटली होती, पण ऐन वेळेवर युती तोडण्यात आली. त्यांच्या लक्षात आलं, हे पोरगं जर का जिल्हा परिषदमध्ये गेलं, साधं सरपंच असताना डफडे वाजवून चांगल्या चांगल्या मंत्र्यांना घाम फोडते, तर जिल्हा परिषदला आल्यावर पूर्ण महाराष्ट्रामध्ये धिंगाणा घालेल, लोकांच्या कामासाठी राडा करेल, हे त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून मुंडक्यावर पाय देण्याचं काम युतीचा एबी फॉर्म देऊन त्यांनी केलं. युती तोडली आणि आता हा निर्णय मायबाप जनतेच्या कोर्टात गेलेला आहे. मायबाप जनता आता निर्णय घेणार आहे की या मतदारसंघाचा उमेदवार हा सुशिक्षित, प्रामाणिक, भ्रष्टाचार विरोधी लढणारा असावा की पक्षाचं काम करणारा आणि वेळ प्रसंगी वेळ पडली तेव्हाच नातेसंबंध जपणारा असावा.
काय सांगाल, आता जनता तुमच्या सोबत आहे, मग खासदारकीच्या वेळेसही चांगलं मतदान झालं होतं, आता जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये
विशेषतः सर्व तरुण बांधव माझ्यासोबत आहे. जेवढे तरुण बांधव माझ्यासोबत आहे तेवढा जनतेचा आशीर्वाद देखील माझ्यासोबत आहे, तेवढाच महिलांचा, वयस्कर नागरिकांचा आशीर्वाद देखील आमच्यासोबत आहे. आणि आम्ही कामं केलेले आहेत. आम्ही कामं करू असं म्हणत नाहीये, आम्ही कामं केलेले आहेत, पण जे मॉडेल गावात तयार केलं ते पूर्ण सर्कलमध्ये तयार करायचं आहे. परिणामी मला तुम्हाला निवडून द्यावं लागणार आहे, कारण जर का मी सरपंच होऊ शकलो नसतो तर गावात कामं करू शकलो नसतो. आता जर मी जिल्हा परिषद सदस्य झालो तरच मी सर्कलमध्ये काम करू शकतो, अन्यथा आरडाओरड दांगोडा तर हा तर सुरूच राहतो.
जिल्हा परिषदमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिले काम काय असेल?
सगळ्यात पहिलं काम आमचं जिल्हा परिषदमध्ये आल्यानंतर पूर्ण गावाचे शिवरस्ते, आपण जसं जेवण करतो आणि पूर्ण शरीरामध्ये जसं आपलं रक्त पुरवते, अन्ननलिका असते, या अन्ननलिकेचं काम हे रस्ते करत असतात. रस्ता ही गावाची अन्ननलिका आहे. ही अन्ननलिका स्वच्छ करण्याचं काम, मजबूत करण्याचं काम सर्वात पहिले आम्ही करणार आहोत. आणि दुसरं, प्रत्येक गावामध्ये तरुण फळी उभी करून प्रत्येक येणाऱ्या निवडणुकीला प्रत्येक गावामध्ये प्रामाणिक सरपंच कसा उभा राहील, भ्रष्टाचार कसा कमी होईल हे, आणि तिसरं लेकरांच्या भविष्यासाठी शाळेचं, व्यायामशाळेचं आणि वाचनालयाचे कामं आम्ही करणार आहोत.
अं, तुम्ही आता तरुणांनी जे तुम्ही सांगितलं की तरुण तुमच्यावर प्रेम करतायत, असेच एक तरुणांच्या मी छातीवर तुमचा टॅटू बघितला, याचं काय आहे नेमकं?
हे कामाचं प्रेम आहे, हे माझं Mangesh Sable म्हणून नाही, मी केलेल्या कामाचं, मी केलेल्या त्यागाचं. मी निवडून द्या म्हणतोय तर गादीवर बसण्यासाठी नाही म्हणत आहे, मी निवडून द्या म्हणतोय तर या सामान्य जनतेचं आयुष्य सुखकर झालं पाहिजे. कोणी येतो निवडून येतो, निवडून आल्यानंतर खारका खातो, पाच वर्ष येत नाही, नंतर तोंड दाखवतो. मात्र ही भोळी भाबडी जनता त्यांच्या मागे आशेने फिरत राहते. आता या जनतेला कुठेतरी आशेचा किरण भेटलेला आहे आणि म्हणून हे तरुण बांधवांना देखील कळलंय, तरुण बांधवांच्या देखील लक्षात आलंय की पाच पन्नास हजार रुपये घेऊन, पाच दहा हजार रुपये घेऊन आपलं आयुष्य जगणार नाहीये, कटणार नाहीये. त्यासाठी एक प्रामाणिक माणूस आपल्यासाठी त्या सभागृहामध्ये पाठवावा लागणार आहे, जो की येणारा निधी आपल्यापर्यंत व्यवस्थित पारदर्शकरित्या पोहोचवेल आणि प्रामाणिकपणे काम करेल. तरुणांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे म्हणून मोठ्या संख्येनं तरुण बांधव प्रत्येक गावामधून गावाच्या गाव माझ्यासोबत उभा राहिला आहे.
जनतेला काय आव्हान करा?
जनतेला एकच आव्हान आहे की मायबाप जनता, आता हे तुमच्या हातात आहे. माझं राजकारण संपवायचं की या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सुवर्ण क्षण म्हणून या वडोद बाजार तळेगाव सर्कलचं नाव उमटवायचं. माझ्याबरोबर प्रत्येक शेतकऱ्याचा स्वाभिमान, माझ्याबरोबर प्रत्येक गरिबाचा स्वाभिमान, माझ्याबरोबर माझ्यासोबत फिरणारा प्रत्येक तरुणांचा स्वाभिमान टिकवणं हे आता आई बहिणींच्या हातात आहे, लाडक्या बहिणींच्या हातात आहे, वयस्कर नागरिकांच्या हातात आहे आणि प्रत्येक तरुणांच्या देखील हातात आहे. उभे असलेले माझे दोन्ही सहकारी,
हा, ठीक आहे.
माझ्यासोबत उभे असलेले माझे दोन्ही सहकारी रमेश पंडित पवार आणि सविता भगवान कोलते हे देखील प्रामाणिक चेहरे आहेत, भ्रष्टाचाराने बरबटलेले नाही आहेत, भ्रष्टाचार विरोधी आहे, म्हणून त्यांना देखील व्यवस्थित माझ्याबरोबर पाठवणं ही एक विनंती मी आपल्या सर्व मायबाप जनतेला करत आहे.
कोणत्या कोणत्या गाण्यात?
एक वडोद बाजार गणामध्ये रमेश पंडित पवार आणि इकडं तळेगाव गणामध्ये कविता सविता भगवान कोलते हे दोन्ही उमेदवार प्रामाणिक, अभ्यासू आणि काम करणारे आहेत. यांना देखील धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा ही मी सर्व जनतेला विनंती करतो.